Sir sir एक मिनिट.
महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या घटना आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. एक महाराष्ट्रीयन म्हणून, उदगीरकर म्हणून या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो. आमच्या माता भगिनी या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत. एकीकडं लाडकी बहीण योजना आणताय आणि आमच्या बहिणी सुरक्षित नसतानाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी इथं एकत्रित आम्ही आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सध्या कायदा आणि सुव्यवस्था कुठं नेऊन ठेवली आहे हे जर पाहिलं तर शर्मेनं पूर्ण महाराष्ट्राची मान खाली जाईल अशा घटना वारंवार घडत आहेत. या घटना त्वरित थांबल्या पाहिजेत. याचं राजकीय भांडवल न करता माझा महाराष्ट्र सुरक्षित राहिला पाहिजे, माझ्या बहिणी, माता भगिनी सगळ्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. या सरकारला जागा आणण्याचं काम या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आम्ही करतोय. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सरकारला आव्हान करतो, संबंधित दोषी लोकांना तात्काळ कारवाई करून त्यांच्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्यात यावा आणि दोषींवर कडक कारवाई करून फाशीची सजा या ठिकाणी देण्यात यावी. कायद्याची अंमलबजावणी जोपर्यंत कठोर होणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये अशा घटना थांबणार नाहीत. या घटना थांबल्या पाहिजेत. आमचं हृदय कुठंतरी पाषाण हृदय झाले का ही भावना आज सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण झाली आहे. पुन्हा एकदा या सरकारला मी आव्हान करतो की या घटना थांबल्या पाहिजेत.